आता आग्रह करण्यासारखं काय आहे, कोणती वस्तू आहे? तर मोक्ष आहे ना, मोक्षच आग्रह करण्यासारखा आहे. बाकी सर्व ठिकाणी निराग्रही असावं. संसार हे विष नाही, पण जे आग्रह आहे ना ते विष आहे, असं दादाजी स्पष्ट सांगतात. सर्व सांसारिक दुःखापासून मुक्ती म्हणजे मोक्ष. मेहनत संसाराकरिता असते, मोक्षासाठी मेहनत लागत नाही. मोक्ष तर स्वभावतः आहे. आत्म्याचा स्वभावच मोक्ष स्वरूप आहे. ज्याप्रमाणे पाण्याचा स्वभाव थंड आहे, त्याला गरम करण्यासाठी मेहनत लागते, अधिक थंड करण्यासाठी मेहनत लागते, पण ते आपल्या सामान्य तापमानाला आपोआपच प्राप्त होते. पण हे गोष्ट कशी समजावी? स्वतःचा स्वभाव मोक्ष स्वरूपाचा आहे हे न समजण्याचं कारण म्हणजे भ्रांती, अज्ञान. जेव्हा ज्ञानीपुरुषाची भेट होईल तेव्हा ही भ्रांती निघून जाईल, हिचा निकाल होईल. म्हणून म्हटलेलं आहे की ज्ञानी पुरुषाचा शोध कर, त्यांना समर्पित हो, त्यांच्यामध्ये तारण्याचे सामर्थ्य आहे. अशा तरण तारण ज्ञानी पुरुषाला शोधून काढ आणि मग त्यांच्या मागे मागे तू निर्भयपणानं चाल. ज्याचे आता ज्ञानी पुरुष म्हणजे कोण? तर ज्यांचे संपूर्ण भिकारीपण निघून गेलेले आहे, नाहीस झालेले आहे, अशा व्यक्तीमध्ये परमेश्वर प्रगटतो, ते ज्ञानी पुरुष. ते लक्ष्मीचे भिकारी नसतात. कितीतरी साधू मिळतील, विषयाचे भिकारी नसतात, तसेही मिळतील, पण मानाचे भिकारी असतील, कीर्तीचे असतील, अशी कित्येक माणसं आहेत. कशा ना कशाचं भिकारी पण त्यांच्याकडे असते. कोणाला शिष्य हवी आहे, कोणाला लक्ष्मी हवी आहे, कोणाला आपलं साम्राज्य फैलवायचं आहे, पण ज्ञानी पुरुषाला कसलंही भिकारीपण नसतं. म्हणून त्यांना 14 लोकांचे नाथ असतात ते.
जिथं संपूर्ण अयाचकपण असते तिथंच परमात्मा स्वरूप प्रगट होते. दादाश्री म्हणतात, आम्हाला कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नाही, तुला आमच्याकडून जे पाहिजे ते घेऊन जा, पण असं माग की परत मागण्याची वेळ येणार नाही. ही जी मोक्षाची गली आहे ना, दादाश्री सांगतात, ही अत्यंत अरुंद आहे आणि वाकडी तिकडी आहे, शिवाय चुकवणारी आहे, भटकवणारी आहे. म्हणून एकटा जर फिरायला गेला तर त्यात अडकून पडशील. म्हणून ज्ञानीला शोधून काढ आणि त्यांच्या पावलावर पावलं टाकून आपलं काम साध्य करून घे. दादाश्री म्हणतात, आमच्याकडे दोनच वस्तू घेऊन ये, तुला जर मोक्ष हवा आहे तर दोन वस्तू घेऊन ये. पहिली म्हणजे मला काही समजत नाही, आणि दुसरं परमविनय, मला समजते ही तर नशा आहे ना.